तरुणांचा बेरोजगारी विरोधात आक्रोश व सरकारचा निषेध. लाडक्या भावाची फसवी योजना नको, रोजगार भत्ता द्या, ॲडव्होकेट अनिल वासम. महाराष्ट्रातल्या सुशिक्षित तरुणांच्या भावनाशी खेळणाऱ्या कुचकामी सरकार लाडक्या भावाची फसवी योजना घोषित करून लाभापासून वंचित ठेवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जात आहे. महाराष्ट्रात याआधी राज्य सरकारच्या अंतर्गत पंचवीस लाख कर्मचारी काम करीत होते. मात्र एकोणीसशे नव्वद पासून अघोषित नोकर भरती बंदीमुळे ही संख्या सतरा लाखांवर आणली आहे. राज्य सरकारच्या विविध खात्यांमध्ये तीस टक्केहून अधिक पदे रिक्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चाळीस टक्के न भरलेली पदे रिक्त आहेत. दोन हजार सोळा सतराच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार जाहीर केलेल्या रिक्त जागा तीन लाखाहून अधिक आहेत. मागील पंचवीस ते तीस वर्षापासून सरकारने नोकर भरती थांबवली आहे. जी काही नोकर भरती केली जात आहे ती अत्यंत त्रोटक आहे. हे चिंत अत्यंत चीड निर्माण करणारे आहे. याची तीव्र शब्दात निंदा युवा महासंघाचे केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केली. शुक्रवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी भारतीय तरुणांचे प्रेरणास्थान शहीद राजगुरू यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघ जिल्हा समितीच्या वतीने महाराष्ट्रातील वाढत्या बेरोजगारी विरोधात राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करून जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. या शिष्टमंडळात advocate Anil Vasam, Datta Chavan, S F I चे जिल्हा सचिव मल्लेशम कारमपुरी, अशोक बल्ला, बाळकृष्ण मल्याळ, श्याम आडम आदींची उपस्थिती होती. यानंतर राज्यातील पदभरतीमध्ये आदिवासी सतरा संवर्ग पेक्षा भरती तत्काळ करताना कायमस्वरूपी करावी या मागणीसाठी नाशिक येथे राज्यभरातील तेरा जिल्ह्यातील पेशा क्षेत्रात मुलं मुली दिनांक एक ऑगस्ट पासून बेमुदत उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला तेविसावा दिवस असून शासन दरबारी याची कोणतीही दखल घेतली जात नसल्याने व आंदोलनकर्ते जोपर्यंत या भरती बाबत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण आंदोलन सुरूच ठेवणार आहेत, असा इशारा युवा महासंघाचे राज्य सचिव दत्ता चव्हाण यांनी यावेळी दिले. डी वाय एफ I च्या मागण्या: सरकारी नोकर भरती वरील बंदी उठवा, पद कपात करणे थांबवा, कायमस्वरूपी रोजगार द्या, सर्व बेरोजगारांना पाच हजार रुपये दर महिना बेरोजगारी भत्ता द्या, सार्वजनिक उद्योगांचे खाजगीकरण बंद करा, आदिवासी बहुल भागात सार्वजनिक उद्योग सुरू करा, अनुसूचित क्षेत्रातील पेसा सतरा संवर्गाची कायमस्वरूपी पदभरती तत्काळ करण्यात यावी. शहरी रोजगार हमी योजना सुरू करा. तरुणांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार काम, आउटसोर्सिंग, कंत्राटीकरण आणि सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांची पुनर्भरती थांबवा. राज्य सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या तीन लाखाहून अधिक आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीत तीस लाखाहून अधिक नोंदणीकृत रिक्त जागा त्वरित भरा. सार्वजनिक क्षेत्रात घेण्यात आलेल्या तात्पुरत्या आणि कंत्राटी कामगारांना कायम करा. मौलाना आझाद स्वयंरोजगार योजनेची योग्य अंमलबजावणी करा. एकसारख्या कामासाठी आलेल्या सर्व पातळ्यांवरील दुहेरी वेतन पद्धतीने त्वरित नष्ट करा. नोकर भरती केंद्राची पुनर्रचना व आधुनिकीकरण करा. खाजगी क्षेत्रात आपल्याकडील जागांबाबतची माहिती संबंधित केंद्राला देण्याची सक्ती करा. एम पी एस सी मध्ये होणारा गोंधळ थांबवा. वेळोवेळी परीक्षा घेऊन उत्तीर्ण उमेदवारांना तत्काळ रुजू करून घ्या. शासकीय विभागात येणाऱ्या सर्व परीक्षा एम पी एस सी मार्फतच घ्या. स्वयंरोजगार योजनेतील भ्रष्टाचाराला आळा घाला. स्वयंरोजगार योजनेतील अर्जदाराला विनाअट कर्ज मंजूर करा. यावेळी युवा महासंघाचे अखिल शेख, इलियास सिद्दीकी, सुनील आमाटी, बजरंग गायकवाड, नरेश गुलापल्ली, आसिफ पठाण, प्रदीप मरेडी, रफिक काझी, राहुल बुगळे, चंद्रकांत मंजुळकर, बालाजी गुंडे, अरुण सामल, विजय मरेडी, युसुफ शेख आदी उपस्थित होते.
शहीद राजगुरूंच्या जयंतीचं औचित्य साधून Democratic Youth Federation of India अर्थातच भारताचा लोकशाहीवादी युवा महासंघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक शासकीय कार्यालयावरती महाराष्ट्रातल्या वाढत्या बेरोजगारीच्या विरोधात आंदोलनाची हाक देण्यात आली. त्याच अनुषंगानं आज सोलापूर जिल्हा समितीच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही आलो आणि इथल्या निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आज महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं पाप लपवण्यासाठी रोज एक नवीन योजना काढतायत की लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अशा योजनेनं सर्वसामान्यांचा फायदा झालाच नाही, पण उलट जास्त नुकसान झालेलं आहे. एकीकडे लाडका भाऊ म्हणता आणि लाडका भाऊचे जे निकष आपण बघितलो त्या निकषामध्ये लाडका भाऊ बसत नाही, तो खऱ्या अर्थानं सुशिक्षित असून सुद्धा त्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक वर्षापासून सांगतोय की वेगवेगळ्या शासनाच्या विविध विभागामध्ये जागा रिक्त आहेत, त्या जागा भरा, परंतु कंत्राटी पद्धतीनं जागा भरून खऱ्या खऱ्या आपल्या ज्या पात्र लाभार्थ्याला वंचित ठेवण्याचं काम हे सरकार जाणीवपूर्वक करत आहे. म्हणून या सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आज वाढती महाराष्ट्रातली बेरोजगारी पाहता तरुणांच्या देखील आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, याला जबाबदार कोण?
म्हणूनच आज आम्ही शांततेत येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक बेरोजगाराला रोजगार मिळाला पाहिजे आणि हक्काचा रोजगार आहे. जर सरकार रोजगार देत नसेल तर सरकारच्या घशातून रोजगार काढण्याची ताकद आमच्यासारख्या युवकात आहे, हे या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगण्यासाठी आम्ही आलोय. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्या तरुणांना रोजगारापासून वंचित ठेवणाऱ्या या महाराष्ट्र सरकारचा या ठिकाणी निषेध करतोय आणि आगामी काळामध्ये तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी देतोय.
महाराष्ट्रातील नव्हे देशातील महिला, स्त्रिया या सुरक्षित आहेत का, हा मोठा प्रश्न आपल्या सर्वांसमोर, समाजासमोर, प्रशासनासमोर आणि इथल्या राज्यकर्त्यासमोर पडला पाहिजे. महिला सुरक्षित नाहीत. ज्या घटना कोलकातापासून बदलापूरपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी ज्या येत आहेत, या घटना मानवी समाजाला, माणुसकीला काळीमा फासणार आहेत. या सगळ्या घटनांमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ शिक्षा शासनाने पुढाकार घेत कठोर शिक्षा करावी अशी मागणी डी वाय एफ I या ठिकाणी करते. त्यासोबतच आज युवकांचं भविष्य, बेरोजगार युवकांचं भविष्य धोक्यात आलेलं आहे. डी वाय एफ I दरवर्षी शहीद राजगुरू यांचा स्मृती जयंती बेरोजगारी विरोधात दिवस साजरा करते. या दिवशी सबंध महाराष्ट्रामध्ये जे बेरोजगारांचे प्रश्न आहेत ते मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून नाशिक आयुक्तालयावरती पेसा भरती संदर्भात घेऊन हजारो युवक, आदिवासी युवक, शिकलेले तरुण त्या ठिकाणी बसले आहेत. त्या ठिकाणी माजी आमदार जे पी गावित हे सुद्धा उपोषणाला बसले आहेत. यांचाही प्रश्न गंभीर आहे. महाराष्ट्र शासनाने या उपोषणाची सुद्धा तात्काळ दखल घेत त्या उपोषणकर्त्यांचे प्रश्न सोडवावे. पेसा भरती जी आहे ती तात्काळ सुरू करावी. त्याच्यातले जे बोगस आहेत ते बाजूला सारून जे खरे लाभार्थी आहेत त्यांना ला-, न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा या ठिकाणी यावेळेस करतोय.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.